नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी चाललेलो आहे माळाने फिरत फिरत. हे दिसत आहे मोकळं माळ आणि मोकळं मैदान. मी चाललेलो आहे फिरत. नाही नाही फिरत नाही मित्रांनो, हे ॲक्च्युली काय झालेलं आहे, हे आहे रिशीचं मैदान आणि ही दिसत आहेत का पब्लिक किती आहे बघा, पब्लिक चाललेलं आहे. आणि इकडं या साईडला आज आपण खोंड पळवणार आहोत आणि बैल पळवणार आहोत रिशीची. तर मित्रांनो, हे दिसत आहेत पब्लिक चाललेलं आहे आणि पुढं गाडा चाललेला आहे, बैल चाललेले आहे. चला तर ही एकंदरीत ओव्हरऑल एकदम मोकळं मैदान आहे ह्या साईडला. आणि या साईडला सुळक्याची डोंगर रांग आहे, तुम्हाला पण माहिती असेल, देव आहे इथं सुळकी आई, तर तिची डोंगर रांग आहे या साईडला. या साईडला डोंगर आहेत पाठीमाग आणि असं मोकळं मैदान आहे मित्रांनो. रात्री थोडा पाऊस झालेला आहे आणि व्यवस्थित सगळं काय लोकेशन आहे. आणि ऊन पण थोडंसं आहे, मापात आहे ऊन. आणि आता बैल पळवायचे आहेत आणि इथं बरीच पब्लिक आलेले आहेत. आणि मित्रांनो, या साईडला आहेत नंदी बैलाचे मालक या साईडला शिवाजी काळे आणि इकडं आपले भैया शुभम भैया किंग आणि हे आपले मित्रमंडळी हे दिसत आहेत. इकडं आहेत ज्या.
ए नगे माझं नाव
आणि मित्रांनो, ही म बैलगाडा शर्यत ही मनाने होत नसते, ह्याला खूप कष्ट घ्यावा लागतो, खूप त्रास घ्यावा लागतो. महाराष्ट्र केसरी मनाने घडत नाही, त्याला तालीम आणि खूप सराव प्रॅक्टिस करावं लागते मित्रांनो. किंवा खेळ असू द्या, खेळाचं मैदान असू द्या, एखादा ऑलिम्पिकमध्ये जातो, चांगलं म्हणजे हे करतो, कष्ट करावं लागतं, त्रास घ्यावा लागतो, प्रॅक्टिस महत्त्वाची आहे ह्याला. आणि ही दिसत आहे तुम्हाला मैदानावरती एवढी लोक उभा आहे ते आणि खास प्रॅक्टिससाठी आलेली आहे ती. या साईडला खाली गाडी गेलेली आहे आणि कशी पळवते ती घोड्यासंग काय केलं जातं हे तुम्हाला आता लाईव्ह दिसणार आहे मित्रांनो. असं नाही की बैल लगे घेतली बैल लगे चालली लगे नंबर आला, असं नसतंय मित्रांनो. खूप त्रास आणि कष्ट घ्यावं लागतं. हे तुम्हाला आता लाईव्ह दिसेल. आणि पहा तुम्ही किती त्रास घेतली, किती कष्ट घेतले.
आर भोकान तेच किती ते आहे. आणि जाऊ दे मग. फाटीत गेलो नाही.
लागते ना
ती सुट्टीलाच बैल आतपासून पळावला.
डोंगराच्या पायथ्याला गेलेली आहे मित्रांनो गाडी. आता आहे मित्रांनो या खोंडाची शर्यत आहे. चेअरमन हा आहे मित्रांनो, चेअरमन बैल, ज्यानं बरडचं मैदान मारलं तो चेअरमन. आणि मित्रांनो, मैदानात नवीन नवीन एक बैल सज्ज झालेला आहे आणि याचं नाव आहे सरपंच. आमच्याच गावातील किंग शुभम भैया यांचा हा सरपंच आहे आणि आज मैदानात आलेला आहे. पाहू पाहूया आपण काय करतोय हा. चला तर मग सरपंच.
तुमचा काय ठराव झाला असेल ते
पवार यांचा महाकाल.
घोडा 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 लय
मित्रांनो, इथं आहे चेअरमन आणि आता ज्येष्ठ पळालेला पवार साहेबांचा महाकाल या ठिकाणी.
ए पाटील आता
जबरदस्त महाकाल. या साईडला घोडा.
तो नाद करून आज खरा घातला.
अयो. महाकाल आताच पळून आलाय. आता सुटलं बघा. घोड्याचं टाप कसं आहे?
घोड्याची गाडी लगेच थांबते हा.
अशा रीतीने मित्रांनो आजचं मैदान हे संपन्न झालेलं आहे आणि आता रेस्ट घेत आहे आणि आता खोंड वगैरे भरायची गाडीत आणि निघायचं आहे.
पाटा पाटा इकडे.
महाकाल भर दिया है गाड़ी में.
बैल लय रगीला आहे वजीर. अरे इथं कसला मग डावीने घातलं पळा तुम्ही पळा लय पळाला नका. हा तुम्ही याच्या डावीने बावड्या आता काय वासराचा जीव नका जाणतंय ती.
मग त्याच्यात आई झोपत इकडे काय पाय.
त्याला सवय नाही अजून, नवीन आहे हो.
ठीक आहे, सारखं हा, नाही मारायचं नाही भेटते वासा देऊन तोंड काढाय ते डोंगर काढते तिकडे. अरे बास की बाबा. बुलेटवर ये ना आपलं. चिंड चिंड चिंड.
जांभळं.
बाव्याला का दमाने मार केला का त्याला? कुठे शेत जिरकुरवलं?
मित्रांनो, घोड्याबरोबर ताणलेला आहे हा खोंड
हा.
आणि पाहू शकता तुम्ही. आणि ही सुळक्याचं डोंगर रांग आहे मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणी आपल्या गाड्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी लावलेला आहे एक खोंड. ही सुळक्याची डोंगर रांग आहे. खूप मोकळं मैदान आहे. या ठिकाणी सुळकी आईचं डोंगर आणि वर डोंगरावरती मंदिर आहे. भव्य दिव्य असं पटांगण आहे आणि आज संपन्न झालेलं आहे आजचं मैदान. हे पाहू शकता, लोक आतून मैदानातून आता यायला लागलेले आहेत घराकडे निघायला.